सव्वीस जानेवारीलाडत बघायला भेटल दादा सांग काय काय म्हणजे नियोजन आहे सव्वीस जानेवारी मी सांगतो <laughs> ना काय ते साडेतीन लाख रुपये जिंकलेत ना मी दोन वर्षापूर्वी त्याला झोप लागत नाही एकूच लाख एक दोन लाख अजून झोप रुपयांचे तुम्ही सांगा कोणत्या साईड नेणार बैल आहे का बैल काम होणार आहे का हो त्यांच्याकडे पाकऱ्या पण आहे आजर लंपी झाला आजार बिचारा येऊ दे आणि सोन्याची मी गाडी खेळणार नाही कारण बकरी सोन्याची मोठ्या सोन्याची गाडी खेळणार कुठला कसा धमाका सोन्या धमाकाच करीन डायरेक्ट बाहेर खाली डावे खांदि धमाका डायरेक्ट धमाका होता आता धमाका बारकी लंगी तीच भारी पडव लवंगी पडून मोठी मोठी झोपून ठेवले भले भले ना मोठे आता तुमचं नियोजन कसं असेल तसं सांगा ना कसं काय कुठल्या साईडने आम्ही डावी साइड सोन्या आणि सोन्याला मी बैल घाली शेठचा आधार आणि सन्मान आपण बैलगाड्या क्षेत्रामध्ये आम्ही लहान भाऊ म्हणून करतो तसा बैलगाडी क्षेत्रात आपली बैल असू दे सोन्याचा आधार आपण नेहमी आपल्या मनामध्ये हृदयामध्ये असेल सोन्याची तर या होऊ शकत नाही या सोन्याची झोपण तर नाहीये सोनिया जिथला तरी आनंद आहे आणि मी जिथलो तरी आनंद आहे आता मागे आमची लढत झाली होती संदीप भाईची ना माझी जेवढा आनंद मला जिंकल्यावरती होतो तेवढाच आनंद अर्जुन चंदीबाई जिथले की कारण की एक ताटात कामारी माणसं आणि एक एकत्र राहण्यात तरी पण पुढे लढत होईल देवाला माहिती म्हणजे लढत करायची ज्या टायमाला जय शेठचा पलट होतो तेव्हा जय शेटने लढत केली येतो शाळ बाईला सांगून झाली होती झाल्या त्या गोष्टी झाल्या त्याच्या पुढे जे माझी लढत होणार नाही म्हणजे सव्वीस जानेवारीला काय नक्की म्हणून अजून होऊ शकलो म्हणजे असं नाही काय नाही होणार नाही म्हणजे होऊ शकते म्हणजे म्हणून आम्हाला घाबरतो जय दरदर आहे आहे जय काय करू शकतात तुमच्याकडे माणूस पाहिजे मनाने मोठा क्षेत्र सोडून आपल्या मैत्रीबद्दल काय झालं आम्ही तीन तीन चार चार घंटे बोलतो फोनवर आमचा तिसरा नाही आम्ही त्रिमूर्ती आहे आमचा तिसरा एक भाऊ नाही जय शेठ जशी माझी बैल खाली जातात जय शेठ त्यांना स्वतःची बैल मानतात जसे जेशे, जय शेठची बैल जातात तरी मी माझी स्वतःची मानतात आमचा जितेश कालन झाला एसवायपी पी ग्रुप झाला आकाश शेठ झाला भंगारपाडा ग्रुप झाला म्हणजे आम्ही स्वतः बैलांच्या सोबत जायचा प्रयत्न करतो त्याचा वेगळा लोक अर्थ घेतात त्याचा मी काय बोलू शकत नाही कारण की त्यांचं समजून हे सोबत देतात बरोबर आहे म्हणून आम्ही आम्ही तीन तीन चार चार घंटे बोलत बघा घरात प्रत्येकाच्या बायका बोलतात बोलता एवढं बोलता तरी काय तुम्ही त्यांची वहिनी बोलत असल माझी मिसेस बोलत असेल तुम्ही एवढे बोलता तीन तीन चार जण बायकोच नाही सगळ्या मैत्रीपूर्णच सगळे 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 आपले मित्रच आहेत कोण आपला सर्व सगळे मैत्रीपूर्णच लढत झाल्या पाहिजे आता पण जी लढत झाली भुंगाची आपला मथूर होता मथुर आणि डोंगीच्या नंतर नंद्या आणि पण गेल्या वर्षी पळाला होता या वर्षी पण ती मैत्रीपूर्ण लढत झाली आमच्या कुठे होते पण जल्लोष वगैरे माझा जल्लोष नसतो मला स्वतःला फोटो काढायला जायचा होता पण इथे जयश्री भेटले पहिला प्राधान्य त्यांना नंतर मैत्रीला नंतर बैलांना असं माझा स्वभाव आहे आणि याच्या पूर्वी पण बघितलं असेल का पूर्ण बैलगाड्या आता बस जेवढे आमचे विरोधक होते एक बाजूला होते आणि आकाश राऊत आणि आमची मैत्री एक बाजूला होती पण आम्ही कुठं खचलो ज्या वेळेस आकाश राऊत बोलेल का परत एकदा गाडी सुंदर आणि भुंगाची पळवत त्यावेळेस शंभर टक्के गाडी पळतात नक्की दादा शुभेच्छा असतील तुम्हाला